दिला आहे, कारण की बचत गट हे संघटित असतात आणि त्यांना हा एक उद्योगाचा एक मार्ग होऊ शकतो किंवा उद्योगाचा म्हणजे उद्योगाचा एक विषय होऊ शकतो. ठीक आहे. तर याच्यामध्ये जो लाभ आहे, एकूण अनुदान आहे हा 4,50,000चा. ठीक आहे. तर हे 4,50,000 हे एका वेळेस मिळतात का? नाही, हे 3 वर्षामध्ये मिळतात. 3 वर्षाचा त्याचा एस्टिमेट बनतो आणि 3 वर्षामध्ये तुम्हाला पूर्ण 4.5 लाखाचे अनुदान मिळते. त्याच्यामध्ये 50% हा लेबरवरती असतो आणि 50% हा मटेरियलवरती, म्हणजे कुशल पार्ट असतो. आज तुम्ही म्हणाल लेबरवरती कसा आणि मटेरियलवरती कसा, तर लेबरवरती मध्ये जे आपण ज्या शेतामध्ये आपण ते तुतीचे रोपं लावणार आहोत तर त्या शेतीची मशागत करण्यापासून त्याचं निंदन, खुरपण, लागवड, त्याला पाणी टाकणे, कुंपण करणे, वेळोवेळी फवारणी करणे, हे ह्या कामासाठी जो बी त्याच्यानंतर जे आपण संगोपन जे आहे काय म्हणतात त्याला शेड आहे, त्याच्यामध्ये जे आपण पाला टाकणार ज्या रेशीमचे किडे आहेत त्यांना, त्याच्यासाठी जो अंगमेहनतीचं काम करते किंवा त्याच्यासाठी जो लेबर लागते तो सगळा पैसा पुन्हा आपल्या हा लेबर कंपोनंटमध्ये जाणार. दुसरी बाब आहे तो मटेरियल रिलेटेड किंवा स्किल ओरिएंटेड, म्हणजे मटेरियल रिलेटेड जो खर्च राहील तो कशासाठी, तुम्ही जर शेतामध्ये त्या झाडांना फवारणी करण्यासाठी औषधी घेतला तर, खत घ्यायचं असेल तर, त्याच्यानंतर जो शेड बांधकाम करतो त्याच्यासाठी आपल्याला कसा लोहा, गिट्टी, सिमेंट, रेती नाही का, ह्या ज्या गोष्टी लागतात. त्याच्यानंतर त्यांना जे काय ट्रे वगैरे घ्यायला लागतात, त्याच्यानंतर अंडीपुंज घ्यायला लागतात आपल्या मार्केटमधून, ह्या सगळ्या बाबी कशामध्ये येतात, ह्या मटेरियलमध्ये येतात. तर त्याच्यासाठी ते वेगळे मिळतात. तर त्याचे जसे जसे तुम्ही आता लेबरचे पैसे कसे निघणार तुमचे, तर जो कोणी एखादा लाभार्थी आहे, जसं मी लाभार्थी आहे तर मी आपल्या घरीच काम करणार ना, माझ्या नावानं आणि माझ्या कुटुंबातले 4-5 लोक आहेत त्यांच्या नावानं मी मस्टर काढण्यासाठी रोजगार सेवकाला सांगणार, नाव देणार, तो रोजगार सेवक मस्टर काढणार आणि त्याचे व्हॅल्युएशन होणार हप्ता भरल्यानंतर, आणि संबंधित जे बी ज्या लोकांच्या नावावर मस्टर निघालं त्यांच्या खात्यावर ते पैसे लेबरचे पैसे जमा होणार. ही प्रोसेस कंटिन्यू 3 वर्ष चालू राहणार. त्यातल्या त्यात जे मटेरियलचे रिलेटेड आहे, तुम्ही ज्यांच्याकडून खरेदी करणार जे बी साहित्य आहे, जर त्याच्यामध्ये तुमचं रोपे खरेदी असेल, त्याच्यानंतर काय म्हणतात कीटकनाशक खरेदी असेल किंवा खत खरेदी असेल किंवा जे शेड बांधण्यासाठी जो मटेरियल खरेदी त्याचे बिल पण तुम्ही मी स्वतः खर्च केलं असं म्हणजे बिल घ्यायचे त्या संबंधित दुकानदाराकडून आणि सदर जो खर्च आहे मी स्वतः केला आहे असं ते लिहून तुमची स्वाक्षरी करून तुमच्या रोजगार सेवकाकडे द्यायचं. मग रोजगार सेवक ते बिल पंचायत समितीला सादर करणार आणि त्याचे व्हॅल्युएशन होऊन संबंधित जे लाभार्थी आहे त्याचे ज्यांच्या नावाने जी योजना मंजूर आहे त्यांच्या बँक खात्यामध्ये सरळ ते पैसे जमा होणार.
आता ही प्रोसेस आहे पैसे कसे मिळेल, म्हणजे काम मंजुरी करण्यापासून तर पैसे मिळण्यापर्यंत. याच्यात एक पॉईंट सुटला आहे, तो म्हणजे काम कसा तुम्हाला मिळेल. तर त्याच्यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर काय करावं लागेल, जे बी इच्छुक लाभार्थी आहेत त्यांना तुमच्या ग्रामपंचायतीला अर्ज करायला लागेल. ग्रामपंचायत जेव्हा कधी ग्रामसभा घेते त्या ग्रामसभेमध्ये तुम्ही अर्ज करायचा, त्या ग्रामसभेमध्ये तो ठरावामध्ये नाव येते आणि तो ठराव आमच्याकडे येते. ठीक आहे. तो ठराव आल्यानंतर आम्ही तालुक्याचा कृती आराखडा तयार करतो आणि त्याच्यातले जे कामं आम्ही जिल्हा परिषदला पाठवतो. तो मंजूर झाला की त्याच्या कामाचे आम्ही काय, जो कोणी लाभार्थी का, जसं 10 उदाहरणार्थ एक गाव पकडा पचखेडी, पचखेडीमधून 10 लोकांचे नाव आले. ठीक आहे. 10 इच्छुक लोक, 10 लोकांनी इच्छुकता दाखवली की आम्ही काम करणार, पण 10 लोकांनी नाव दिल्यानंतर फक्त 5 लोक तयार झाले. तर ते 5 लोकांचा प्रस्ताव आमच्याकडे येते की या 5 लोकांचे एस्टिमेट बनवून द्या. मग त्या लोकांचे आम्ही एस्टिमेट बनवतो आणि एस्टिमेट झाल्यानंतर ग्रामपंचायतीला वर्क ऑर्डर देतो. वर्क ऑर्डर दिल्यानंतर ते ग्रामपंचायत संबंधित लाभार्थ्याला सांगते की आता तुम्ही काम सुरू करा. इथपर्यंत समजलं की म्हणजे पहिले प्रोसेस काय, तुम्हाला ग्रामपंचायतला अर्ज करणं की मला रेशीम लागवडची योजनेचा गरज आहे, तो लाभ मला देण्यात यावा नरेगा अंतर्गत. हा दिल्यानंतर मग जे नंतरची प्रोसेस आहे ही या कार्यालयाची आहे, ती झाल्यानंतर मग जेव्हा मंजूर होते तेव्हा सुरू करण्याचं काम हे लाभार्थ्याचं असते. त्यावेळेस प्रत्येक वेळेस तुम्हाला तांत्रिक मार्गदर्शन करण्यासाठी आमच्या नरेगा कक्षामध्ये तांत्रिक सहाय्यक आहे. तुम्हाला जे रोपे लागवडीपासून तर पीक काढण्यापर्यंत सगळ्या गोष्टीचं तांत्रिक मार्गदर्शन ते तुम्हाला करणार आहे आणि ते शेड कसं बांधकाम करायचे याच्यातून सुद्धा ते मार्गदर्शन करणं हे सगळं म्हणजे प्रोव्हिजन आमच्याकडे आहे. ठीक आहे. आता बरेचसे, आता मी मागे पण सांगितलं आणि आता पण सांगतो की बरेच म्हणजे कसं ही नवीन आहे, कसं आपल्या इकडे नाही का ही नवीन आहे, तर त्याच्यामुळे आपल्या इकडचे लोक सहसा या गोष्टीसाठी तयार होत नाही. पारंपरिक जे आपण मिरची, धान, त्याच्यानंतर सोयाबीन, जेव्हा की त्याच्यातून आपल्याला परवडते नाही. आता बघितलं असेल तर तुम्हाला सोयाबीन तर पूर्णच गेलं आहे, आहे की नाही. त्याच्यानंतर शासनाने एवढं जाहीर केलं की नुकसान भरपाई मिळेल, पण त्या तुलनेमध्ये मिळालं का नाही. आता साधारण जरी तुम्ही एक ॲव्हरेज सांगितलं, मागं मी तो कॅल्क्युलेशन सांगितलं, जर एखादं तुम्ही उदाहरणार्थ पराठीचं पीक आहे, वर्षाला एका एकरामध्ये जर पीक केलं तर किती म्हणजे खर्च बजाव तर किती आपल्याला बचत राहते एका एकरामध्ये, अंदाजे सांगा. आता तुमच्यापैकी कोणाला कोणाकडे शेती असेल, किती वाजते?
हा
वाचते कधी वाचतच नाही.
वाचत असेल ना, 50,000, 40,000, 30,000, 20,000 काही ना काही वाचते ना.
कधी
किती वाचते? 10 ते 20,000. वर्षभर आपण त्याच्यामध्ये मेहनत करतो सगळं सगळं. हा, त्याच्यामध्ये कधी कधी तर आपण आपले जे मेहनत करतो स्वतःची मजुरी पण नाही लावत. ठीक आहे, तरी चला ठीक आहे, आपण मान्य करू की सगळं आपलं मेहनतीचं वगैरे सगळं काढून एका एकरामध्ये एका वर्षाला आपल्याला 30,000 उत्पन्न मिळेल.
वाचतच नाही, उलट जाते.
मिळते का? त्याच्यापेक्षा कमीच मिळते. किंवा मिरचीचे पकडला तर 50,000 किंवा 1 लाख पकडा, मी तर म्हणतो सरळ 1 लाख एका एकरामध्ये मिळते का? शक्यता नाही आहे, पण 50,000. तर रेशीम लागवडचं असं आहे की आपण जर व्यवस्थित त्याचं संगोपन आणि बरोबर टाइम मॅनेजमेंट केलं तर कमीत कमी, मी कमीत कमी शब्द वापरतो, कमीत कमी वर्षाचे 4 बॅच निघतात. ठीक आहे, आणि एका बॅच मध्ये 200 अंडीपुंज तयार होतात. त्याच्यात कॅल्क्युलेशन सांगितलं त्यांनी, हा 200 अंडीपुंज तयार होतात, त्यातून तुम्हाला 800 ते 1000 कीटक तयार होतात आणि त्याच्यातून तुम्हाला 120 किलोचा तुम्हाला कोष तयार होतो. कोष म्हणजे जी वस्तू डायरेक्ट आपल्या ज्या शेडमध्ये तयार होते ते मार्केटमध्ये नेऊन विकण्यासाठी जे होते ते 120 किलो होते एका बॅचची. ठीक आहे, तर त्याचा आता मार्केटमध्ये रेट कधी 800 रुपये राहतो, कधी 700 रुपये, कधी 600 रुपये, है की नाही? आणि पाहून राहते क्वालिटी पाहून. आपण जास्त पकडायचे नाही, आपण 400 रुपये, 400 गुणिले 120 करून बघा बरं. 120ही नको करा, आपलं 120 किलोही नाही झाला समजायचं, आपण 100 किलो समजायचं. 100 गुणिला 400 किती होते?
4 लाख.
40,000 होते, आहे की नाही? 40,000 होते. आता ही एक बॅच झाली, तसं तुम्ही 6-7ही करू शकता, पण त्याच्यासाठी जो आपण 1 एकर मध्ये जो हे लावतो ना आपण तुती लागवड, तो पूर्णपणे त्या कीटकला पुरत नाही. म्हणजे जे कीटक आपण टाकतो ना त्या संगोपन शेडमध्ये, तर तो कमी पडतो. तर तो म्हणजे 4 बॅच घेतले तर बरोबर होतो, पण जो तुम्ही 6 बॅच घेतो म्हणल्या, 7 बॅच घेतो म्हणल्या, तर तुमचा जो लागवडीचा जो क्षेत्र आहे तो थोडा वाढवावा लागतो. तर तुम्ही 6 आणि 7 घेऊ शकता. पण आपण कॅल्क्युलेशन कशाचे करत आहोत? 1 एकराच्या, म्हणून आपण 4 पकडू. तर 4 40 झाले, तर ते 4 40 गुणिला 4 करा, किती झाले? हा, 1,60,000. ठीक आहे, 1 लाख हा कमीत कमी सांगत होतो. तसं तर लोक आता म्हणजे 2-2.5 लाख रुपये ते कमवत आहे, पण मी ऍक्च्युअल सांगत आहो, ऍक्च्युअल पेक्षा पण कमी. तर 1,60,000 हा तुम्हाला त्याच्यातून उत्पन्न होत आहे. आता त्याच्यामध्ये खर्च काय केला तुम्ही? खर्च काय केला तुम्ही?
खर्च दिल्यानंतर शेड आणि खर्च जो केलाय तो पूर्णच मिळतो.
हा, तर तो तुम्हाला शासनाकडून मिळते ना.
लेबर येऊन जाईल
हो.
आणि आता बाकीच्या योजना म्हणजे स्वतःच्या शेतात करता तर तुम्ही स्वतः जवळचे पैसे इन्व्हेस्ट करता, ते निघतील की नाही निघत तुम्हालाही माहित नाही, कुणालाही माहित नाही. म्हणजे दुष्काळ पडला तर ते पूर्ण हे जातं, पण याच्यात तुम्हाला 100% शासन ते पैसे देणार आहे. म्हणजे 3 वर्ष तर तुम्हाला काही टेन्शनच नाही. त्याच्यानंतरच जो आहे उत्पन्न, आता याच्यामध्ये तुम्हाला खर्च पण आता ठीक आहे, आता शासनाकडून मिळते हा आपण एक विचार केला तर आपल्याला काही खर्च नाही. आता 3 वर्षानंतर आपल्याला शासन देणं बंद होईल, त्याच्यानंतर खर्च काय राहणार आहे?
शेड राहणारच आहे.
हा,
फक्त मटेरियल कॉस्ट.
तुमचा जो शेड आहे ऑलरेडी बनलेलाच राहील, हा फक्त लेबर कॉस्ट राहील.
नाही, लेबर कॉस्ट आहे सर.
तर लेबर कॉस्ट मध्ये काय, फक्त 2 व्यक्ती बी जर आले, म्हणजे एक व्यक्ती तर डेली लागते ते बरोबर त्यांना वेळेवर जेवण देण्यासाठी, तर तो व्यक्ती घरचाच निघते. म्हणजे घरच्याच व्यक्तीनं दिलं पूर्ण वेळ द्यायचा नाही आहे त्याला, फक्त सायंकाळी आणि सकाळी द्यायचा आहे आणि एखादा फेरफटका काय आहे ते व्यवस्थित पाहण्यासाठी, म्हणजे एक व्यक्ती जेन्युइन तुम्हाला तिथं द्यायला लागेल, फक्त लेबरचा खर्च. तर लेबरचा खर्च तुम्ही आज जवळपास किती रुपये रोजी आहे, 200-300 रुपये असं आहे की नाही?
200.
300 रुपये नरेगाचीच रोजी पकडू ॲव्हरेज मध्ये 300 रुपये आहे की नाही?
500 रुपये घेतले.
तर या हिशोबाने तुमचं जो लेबर कॉस्टच फक्त तुमचा तो जाणार आहे. तर लेबर कॉस्ट एका व्यक्तीचा तुमचा जर पकडला तर किती होईल? 3 आहे की नाही?
400 ॲव्हरेज 400 माणसाला
याच्या 10,000 रुपये महिना पकडा,
1000 रुपये
15,000 रुपये महिना.
हा
15,000
15,000 रुपये महिना,
500 रुपये मजुरी आहे ना सर?
1000 रुपये 1000 रुपये दिवस पकडला तर 30,000 होते.
500 रुपये.
हा 500 रुपये पकडला तुमचा तर 15,000 रुपये महिना होणार
15,000 रुपये
आहे की नाही?
महिन्याचे.
तुम्ही 1000 रुपयेच पकडा ना, तरी 1000 रुपयेच पकडा,
तरी तुम्हाला तो
तरी जास्त पेमेंट
30,000 तुमचा निघतेच महिन्याचा.
निघते.
<laughs> स्वतःच्याच घरी काम करा, स्वतःच्याच मालावर.
स्वतःच्याच घरी काम करायचं आहे. तुम्ही जर आता शेतामध्ये जाता तर तुमची मजुरी लावता का?
नाही.
आहे की नाही? तर त्या पद्धतीनेच काम करायचं आहे. आणि हा मी कॅल्क्युलेशन कमी सांगतो, आणि याच्यामध्ये जर तुम्ही चांगलं उत्पन्न केलं तर तुमचं जो मी 1,20,000 1,60,000 सांगितलं ना, तो जवळपास 3 लाखापर्यंत तुमचा तो जाते. आता बरेचसे ते बीडकडे एक गाव आहे, तिकडे म्हणजे पूर्ण दुष्काळ एरिया होता, ठीक आहे. तर तिथल्या लोकांना शेती कशी करायची हे प्रॉब्लेम होता, तर तिकडच्या लोकांनी पूर्ण रेशीम लागवड केली, ठीक आहे. आता तिथं पूर्ण हब झाला, म्हणजे आपल्या महाराष्ट्रातला जो रेशीम सगळ्यात जास्त मोठी बाजारपेठ आहे ते तिथं बीडला आहे. आपल्या इकडच्या जर आपण हे जो रेशीम घेतो उत्पन्न तर तो बीडला नेऊन विकतो, कारण की तिथं रेट चांगला मिळतो. आता आता आपल्याकडे का बरं तिकडे नेऊन विकायला लागते? आपल्या इकडे येत नाही, कारण की आपल्याकडे जे रेशीमचे उत्पन्न घेणारे जे शेतकरी आहेत ते फार कमी आहे. तर त्यामुळे एक एक एक. आणि हेच जर आपल्याकडे क्लस्टर झाला, म्हणजे त्या दिवशी शिवसेनाचं तेच म्हणणं आहे की जर क्लस्टरमध्ये कामं घेतले आपल्या तालुक्यामध्ये तर जे कोणी ज्यांना रेशीमची आवश्यकता आहे ते स्वतः तुमच्याकडे येऊन ती इथून घेऊन जाणार. आता गोंदिया आणि रायपूर साईडला त्याची खूप डिमांड आहे, पण ते पण लोक इथून गोंदिया आणि रायपूरवरून रेशीम घ्यायला कुठे जातात? बीडला जातात. तेच जर त्यांना इथं मिळालं तर त्यांच्याही कॉस्ट वाचतं आणि आपलं बी ट्रान्सपोर्टिंगचं कॉस्ट वाचणार, तर आपल्याला ते प्रॉफिटेबल होणार. अशा प्रकारे. आणि जर तुम्ही क्लस्टरमध्ये केलं तर जिल्हा परिषदेने पण अशी एक घोषणा केली आहे की 50,000 हे 4.5 लाखाच्या व्यतिरिक्त 50,000 हा प्रोत्साहन निधी पण प्रत्येकाला देणार, पण कमीत कमी एका गावातून 15 ते 20 लाभार्थी पाहिजे.
प्रत्येकाला 50,000,
जर हा प्रत्येकाला 50,000, हा प्रत्येकाला 50,000.
15 ते 20 असेल.
जर असं कोणी इच्छुक असेल तर त्यांचे नाव तुम्ही तुरंत ग्रामसभेमध्ये द्या, म्हणजे ग्रामपंचायतीला, कारण की आता पुरवणी आराखडा बनवणं चालू आहे आणि ते तुरंत तुमचे काम मंजूर होऊन तुम्हाला त्याचा लाभ देता येईल. तुम्ही किंवा तुमच्या गावातले कोणी असतील किंवा तुमचा बचत गट आहे, बचत गटापैकी समजा सगळ्यांकडे शेती असेल तरी चांगलं, नसेल समजा जे साधारण लोक आहेत
शेती सर नावावर पाहिजे का सर?
कोणाची एकाची आहे, हा कोणाची एकाची.
घरच्या व्यक्तीच्या कोणाची?
तर शेड किती बाय कितीचा बनते?
शेड बनताय तो 50 बाय 20
मग याच्यात फक्त 200 अंडी कोणते घेऊ शकतो का 400 घेऊ शकतो?
घेऊ शकतो, पण त्याचा जो आहे उत्पन्न फक्त 200 होऊ शकतो, मग त्याला मोठा शेड लागेल. मग घेऊ शकता तर मग तुम्हाला थोडीशी हाईट वरती करावं लागेल त्याची,
सर
हा.
त्याच्या रॅका आहे तेवढं जास्त बसती तर तेवढं तुम्ही घेऊ शकता, पण त्याच्यासाठी तुम्हाला जे पाला आहे
सर
हो.
तो पण जास्त जागेत वाढवावा लागेल ना. आता 200 अंडी म्हणजे जाती एका एक, हा एक एकरसाठी.
आता 1 एकरसाठी आहे, त्यांना 2 एकर करावं लागेल.
जर तुम्हाला जास्त करायचं आहे तर तुम्हाला पाला हा जास्त क्षेत्रामध्ये वाढवावा लागेल.
वाढवा लागेल.
असं आहे.
मी का म्हटलं लाखाचं नाही आहे का? लाख
लाख.
लाख.